नाशिक शहरामध्ये धनगर समाजाचा कौटुंबिक स्नेह मेळावा होता. या मेळाव्याच्या निमित्तानं मी काल नाशिकमध्ये आलो होतो. आज आमचे महायुतीचे ज्येष्ठ नेते माननीय bhujbal साहेब आमचे नेते आहेत, त्यांना नाशिकमध्ये आल्यानंतर भेटलं पाहिजे या निरपेक्ष भावनेतून आज आमची भेट झालेली आहे.
साहेब, महायुतीतील आपल्या अगोदर महायुतीतील अनेक नेत्यांनी देखील साहेबांची भेट घेतली होती. आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे देखील येऊन गेले होते, गिरीश महाजन देखील येऊन गेले, आपणही भेट घेत आहेत.
बघा, महायुती आज राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक ताकदीनं लढते आणि chhaganbhujbal साहेब हे महायुतीतले प्रमुख नेत्यांपैकी एक नेते आहेत. त्यामुळे वरिष्ठ नेते तर भेटतील, पण मी सामान्य कार्यकर्ता आहे. मी bhujbal साहेबांच्या सोबत चळवळीत आहे, त्यामुळं माझी भेट वेगळी आणि वरिष्ठ नेते भेटतायत त्यांना तो विषय पूर्णपणे वेगळा आहे.
पण एकूणच त्यांना ज्यावेळेस उमेदवारी जाहीर करण्यात आली होती त्यावेळेस मराठा कार्ड दाखवून त्यांना त्यांची उमेदवारी नाकारण्यात आली. साहेबांनी पण स्वतःहून माघारी घेतली. एकूणच ओबीसींना डॉमिनेट केलं जातं या निवडणुकीत असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, असा काही विषय नाही. chhaganbhujbal साहेबांना कोणी डॉमिनेट करू शकत नाही. महाराष्ट्रातील ओबीसींची मोठी ताकद माननीय bhujbal साहेबांच्या पाठीशी आहे. स्वतः bhujbal साहेबांनीच मी निवडणूक लढणार नाही अशी भूमिका स्पष्टपणे केली होती.